श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा रामनवमी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता रामनवमीने होते.
यंदा सहा एप्रिल म्हणजेच रविवारी रामनवमीचा उत्सव संपूर्ण देशभरात साजरा केला जाणार आहे.
रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते.
सहा एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून सुरू होणार आहे. हा मुहूर्त दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दरम्यान आपण प्रभू श्रीरामचंद्रांची पूजाही करू शकता. पंचांगानुसार रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर पुष्य नक्षत्राचा योग जुळून येणार आहे. या व्यतिरिक्त या दिवशी सुकर्मा योग देखील जुळून आला आहे. हा योग संध्याकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर धृत योग बनणार आहे. हे सर्व योग अतिशय शुभ मानले जातात आणि या शुभ योगावर जर आपण प्रभू श्री रामचंद्रांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा करण्यासाठी पहाटे लवकर उठून स्नान करा. तसेच पूजा घरात भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण तसेच भगवान हनुमानाची मूर्ती स्थापित करा. आता भगवान रामाला चंदन लावून त्यांना फुलं, अक्षदा आणि धूप अर्पण करा. त्यानंतर शुद्ध देशी तुपाचा दिवा लावून देवाला मिठाई आणि फळांचा नैवेद्य अर्पण करा. तुम्ही श्री रामचरितमानस सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं. या दरम्यान भगवान रामाच्या मंत्राचा देखील जप हा करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा आपल्याला जेवढा जास्त जप करता येईल तेवढा जप हा करायचा आहे. यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच आपल्याला प्रभू रामचंद्रांची आरतीही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला त्यांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे.
आवळ्याच्या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. पद्मपुराणानुसार भगवान शिवाने कार्तिकेयला सांगितले आहे की आवळा वृक्ष हे विष्णूचे रूप आहे. हे विष्णुप्रिय असून त्याचे ध्यान केल्याने गोदानाबरोबरचे फळ मिळते. आवळ्याच्या झाडाखाली श्रीहरी विष्णूंच्या दामोदर रूपाची पूजा केली जाते आणि रामनवमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला आवळ्याची झाडाची विशेष पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, कष्ट करून सुद्धा जर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर आपल्याला जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला आवर्जून श्री रामनवमीच्या दिवशी आवळा झाडाची पूजाही करायची. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होईल. तर आपल्याला आवळ्याच्या झाडाजवळ जाताना एक तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचंय, त्याचबरोबर आपल्याला गाईचं कच्चं दूध थोडंसं घ्यायचं आहे, एक आरतीचं ताट तयार करायचं आहे, त्याचबरोबर पिवळी फुलं घेऊन जायची आहेत. आता पिवळी फुलामध्ये जर तुम्हाला जाई, जुई, चंपा किंवा इतरही कोणती फुलं तुम्हाला भेटली तर ती तुम्हाला आवर्जून घेऊन जायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तयार करून घेऊन जायचा आहे. सगळ्यात पहिला झाडाजवळ गेल्यावर आपल्याला थोड्याशा अक्षदा किंवा फुलांच्या पाकळ्या खाली ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे दिव्याच्या साक्षीने आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या झाडाला जे आहे जल अर्पण करून घ्यायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर आपल्याला जे गाईचं कच्चं दूध आपण घेऊन गेलेत ते सुद्धा अर्पण करायचंय. त्यानंतर त्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून आपल्याला धूप दीपने त्या झाडाची आरतीही करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाच्या अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा करताना आपल्याला ओम धात्रेय नमः, ओम धात्रेय नमः या मंत्राचा निरंतर जप हा करायचा आहे. ह्या मंत्राचा जप करत करत जेव्हा आपण प्रदक्षिणा करतो तर त्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णूंची भरभरून कृपाही होत असते, कारण प्रभू रामचंद्र हे श्री हरी विष्णूंचाच अवतार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आवळ्याच्या झाडाखाली जेवण बनवून ते जेवण स्वतः ग्रहण केलं किंवा कोणाला ब्राह्मणाला किंवा गरजूंना दान म्हणून जेवण तिकडे खायला दिलं तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्याचबरोबर जर आपण आवळ्याच्या झाडाखाली उबदार क-, कपडे जे असतात म्हणजे स्वेटर आहे, मफलर आहे, स्कार्फ आहे किंवा ब्लँकेट आहेत, ह्या वस्तू जर आपण गरजूंना आवळ्याच्या झाडाखाली दान दिलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. त्याचबरोबर जर आपण आवळ्याची झाडाची पूजा करून बजरंग बलींना सुपारी, त्याचबरोबर शेंदूर आणि वस्त्र अर्पण केलं तर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे बजरंग बली दूर करतात. आपल्याला रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांबरोबर बजरंग बलीची सुद्धा विशेष पूजा करायची आहे. आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं, सुंदरकांडचं पठण करायचं. त्याचबरोबर जेवढं जास्त होईल तेवढं आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर एक झाड आवळ्याचं आणून तुमच्या अंगणामध्ये लावा. लावताना हे झाड तुम्हाला तुमच्या उत्तर दिशेला लावायचं आहे. आता आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्याला काय करायचं आहे, आवळ्याच्या झाडाला आपल्याला दोन्ही हाताने स्पर्श करायचा. स्पर्श करून प्रभू श्री रामचंद्राचं किंवा श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. इच्छा बोलताना आपल्याला पूर्ण मनोभावे बोलायची आहे. जर तुम्हाला धन प्राप्ती करता किंवा घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल कोणत्याही तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला त्या झाडाला बोलायच्या. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तुम्हाला एक आपल्या हाताच्या मनगटा एवढा मोली धागा घ्यायचा आहे. त्याला आपण पूजेमध्ये जो लाल दोरा असतो त्याला मोली धागा म्हणतात, तो घ्यायचा आहे आणि तो आपल्याला त्या झाडाच्या फांदीला आपल्या मनातली इच्छा बोलून बांधायचा आहे. संपूर्ण दिवसभर तो धागा तिथेच ठेवायचा आहे.
आता रामनवमी आहे रविवारी, तर आपल्याला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, देवपूजा करून जायचं आहे, घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा त्याच आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे, आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला हे जो जो दोरा आपण बांधलेला आहे तो दोरा तिकडनं काढायचा आणि आपल्या मनगटावर बांधायचा आहे. असं केल्यामुळे आपल्यावर प्रभू श्रीरामचंद्राची भरभरून कृपाही होत असते आणि आपली किती कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.